अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रथमच पेठ वडगाव नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाआरती करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या नगरपालिकेच्या वतीने प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाआरती करण्यात आली. उपनगराध्यक्ष जवाहर सलगर आणि माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासानिमित्त प्रेरणा मंत्र, ध्येयमंत्र आणि शपथ घेण्यात आली. त्यानंतर नगरपालिकेच्या पहिल्या महिला लोकनियुक्त नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांच्या हस्ते महाआरतीला सुरुवात झाली. त्यानंतर प्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी उपनगराध्यक्ष जवाहर सलगर, नगरसेवक गुरुप्रसाद यादव, अभिजित गायकवाड, विशाल वडगावे, प्रवीण पाटील, सुरेखा अनुसे, धनश्री पोळ, वर्षा पोवार, रुपाली माने, कल्पना भोसले, सुषमा पाटील, नीला जाधव, सुमन कोळी यांच्यासह सर्व नगरसेवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.